साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अकोल्यातील मूर्तिजापूर तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाने कहर. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात सोमवारी दुपारी ढगफुटी सदृश्य पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. मूर्तिजापूर ते दर्यापूर मार्गावरील लाखपुरी जवळील वनमाला पुलावर तब्बल 1 ते 1.5 फूट पाणी साचल्याने हा मार्ग गेल्या 1.5 तासापासून बंद आहे. परिणामी रस्त्यावर वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या आहेत. मुसळधार पावसामुळे शेतकरी सर्वाधिक संकटात सापडला आहे. आजूबाजूच्या शेतामध्ये पाणीच पाणी दिसत असून कपाशी, तूर, सोयाबीन, मूग, उडीद यासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. अनेक शेतजमिनी पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने पिकांचे अस्तित्व धोक्यात आले. शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून मदत द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. अचानक झालेल्या या अतिवृष्टीमुळे ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झालं असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून योग्य सूचनांचे पालन करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.